जय हिंद टाइम्स साथ तुमची बातमी आमची काही दिवसांपूर्वी गजा मारनेला येरवडा कारागृहातून दुसऱ्या कारागृहात हलवण्याचा निर्णय घेण्यात आला त्यानुसार त्याला सांगलीच्या कारागृहात पाठवण्यासाठी पोलीस व्हॅन सांगलीच्या दिशेने निघाली पण व्हॅन कारागृहात जाण्यापूर्वी साताऱ्यातील एका ढाब्यावर थांबली तिथे पोलिसांनी गजा मारनेसोबत मटन पार्टी केली या घटनेची गांभीर्याने दखल पुणे पोलीस आयुक्तांनी घेतली आणि संबंधित पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई केली त्यानंतर पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी मारने टोळीला दणका दिला आहे मारने टोळीचा प्रमुख गजा मारणेसह टोळीतील अन्य सदस्यांच्या गाड्या कारवाईत <आगेंगा> पोलिसांनी जप्त के केल्या आहेत आतापर्यंत करण्यात आलेल्या कारवाईत पोलिसांनी मारणे टोळीच्या दहा ते पंधरा गाड्या जप्त केल्या आहेत पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने मारणे टोळीच्या गाड्या जप्त केल्यात मारने टोळीचा के के प्रमुख गजा मारणेसह टोळीतील अन्य सदस्यांच्या गाड्या जप्त करण्यात आल्या आहेत यामध्ये दोन टोयोटा फॉर्च्युनर एक महिंद्रा थार एक टाटा नेक्सन या महागड्या गाड्यांसह आणखी चार चारचाकी गाड्या जप्त करण्यात आल्या तसेच काही दुचाकी देखील पोलिसांनी कारवाई जप्त केल्या आहेत आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी जय हिंद टाइम्स चॅनलला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा